नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. देशाला बलशाली करण्यासाठी महिला सक्षमीकरणासोबतच त्यांना जास्तीत जास्त अधिकार द्यायला हवेत, पंतप्रधान. देशविरोधी घोषणा देणाऱ्यांना समर्थन ही वैचारिक अपरिपक्वता असल्याचं सांगत अरुण जेटली यांची राहुल गांधींवर टीका. गुजरातमध्ये आठ ते दहा दहशतवादी घुसण्याची शक्यता, गुप्तहेर खात्याचा अतिदक्षतेचा इशारा. जिल्हाधिकारी कार्यालयाची तोडफोड केल्याप्रकरणी आमदार नितेश राणे यांच्यासह अडतीस जणांना दहा मार्चपर्यंत पोलीस कोठडी. सिंधुदुर्गातलं आंदोलन काँग्रेसनं जाणीवपूर्वक चिघळवलं, सेना भाजपाचा आरोप, तर सरकार दडपशाही करत असल्याचा नारायण राणे यांचा प्रत्यारोप. नंदुरबार जिल्ह्यात सशस्त्र दरोडेखोरांच्या हल्ल्यात रेल्वे स्थानक व्यवस्थापकाचा मृत्यू. मुंबईत गिरगाव इथे बोरवेलमध्ये अडकून दोघांचा बळी. आणि आशिया चषक क्रिकेट स्पर्धेच्या अंतिम लढतीत पावसाचा व्यत्यय, सामना उशिरा सुरू होण्याची शक्यता. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. देशाला बलशाली करण्यासाठी महिलांचं सक्षमीकरण करण्यासोबतच त्यांना जास्तीत जास्त अधिकार द्यायला हवेत, असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलंय. नवी दिल्लीत राष्ट्रीय महिला लोकप्रतिनिधी परिषदेच्या समारोप प्रसंगी ते आज बोलत होते. महिला लोकप्रतिनिधींना अधिक सक्षम करण्याची गरज पंतप्रधानांनी यावेळी व्यक्त केली. महिलांना संधी दिल्यानंतर सकारात्मक परिणामच दिसून येतात असे गौरवोद्गार त्यांनी काढले. ईश्वरदत्त सामर्थ्य आणि शक्ती महिलांमध्ये आहे असं सांगत ही शक्ती महिलांनी ओळखायला हवी असं ते म्हणाले. राष्ट्रनिर्माण कार्यात तसंच देश शक्तिशाली ठेवण्याच्या कार्यात महिलांचं अभूतपूर्व योगदान असल्याचं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. भारतीय महिला एकाच वेळी अनेक कार्य करण्यास सक्षम आहेत. बदलत्या काळाप्रमाणे अत्याधुनिक तंत्रज्ञान अवगत करण्याची क्षमता पुरुषांपेक्षा महिलांमध्येच अधिक असल्याचं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं.
महिला सशक्तिकरण, ये मनोवैज्ञानिक अवस्था को बदलने की आवश्यकता मुझे लगती है। सशक्तिकरण उनका होता है जिनका सशक्त नहीं है, लेकिन जो इन सशक्त है उनका सशक्तिकरण कौन करेगा? और ये बात मेरे गले नहीं उतरती कि पुरुष होते कौन है जो सशक्त करेंगे।
लेकिन आवश्यक यह है कि हम स्वयं को पहचानें।
माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील, लोकसभेच्या अध्यक्ष सुमित्रा महाजन यावेळी उपस्थित होत्या. या दोन दिवसांच्या राष्ट्रीय परिषदेत महिला आमदार, खासदार, केंद्रीय मंत्री आणि मुख्यमंत्री अशा तीनशे महिला प्रतिनिधी सहभागी झाल्या होत्या. देशविरोधात घोषणा देणाऱ्यांना समर्थन देणं ही वैचारिक अपरिपक्वता असल्याचं सांगत केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी यांच्यावर जोरदार टीका केली आहे. उत्तर प्रदेशात वृंदावन इथे भाजपा युवा मोर्चाच्या परिषदेचा समारोप जेटली यांच्या उपस्थितीत आज झाला, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी बोलताना अरुण जेटली यांनी डाव्या पक्षांवरही शरसंधान साधलं. डाव्या पक्षांची विचारसरणी ही देश तोडायचीच आहे, त्यामुळे त्यांनी महात्मा गांधींच्या स्वतंत्रता आंदोलनालाही विरोध केला होता, अशी टीका जेटली यांनी यावेळी केली. गुजरातमध्ये आठ ते दहा दहशतवादी घुसण्याच्या प्रयत्नात असल्याची माहिती राष्ट्रीय सुरक्षा यंत्रणेनं गुजरात सरकारला दिली आहे. या पार्श्वभूमीवर गुजरातमध्ये अतिदक्षतेचा इशारा जारी करण्यात आला असून राष्ट्रीय सुरक्षा यंत्रणेचं पथक गुजरातमध्ये दाखल झालंय. गांधीनगरमध्ये नौदल, पोलीस तसंच सैन्य दलांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आली. तटरक्षक दल तसंच दहशतवाद विरोधी पथकांना दक्ष राहण्याचे आदेश देण्यात आले आहेत. त्याचप्रमाणे वेरावळ, सोमनाथ, अंबाजी, जामनगर इथल्या मंदिरांसह गुजरातमधल्या नद्या, धरणं, तेल आणि नैसर्गिक वायू प्रकल्पांची सुरक्षाही वाढवण्यात आली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात डंपर मालक चालक संघटनेच्या आंदोलनाच्या वेळी जिल्हाधिकारी कार्यालयाची तोडफोड केल्याप्रकरणी अटक करण्यात आलेले काँग्रेसचे आमदार नितेश राणे यांच्यासह इतर अडतीस आंदोलकांना प्रथम वर्ग न्यायदंडाधिकाऱ्यांनी दहा मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. यामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेचे अध्यक्ष संग्राम प्रभुगावकर आणि जिल्हा बँकेचे अध्यक्ष सतीश सावंत यांचाही समावेश आहे. कणकवलीसह संपूर्ण जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्थेची स्थिती बिघडू नये म्हणून कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. कोकण परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक प्रशांत बुर्डे सिंधुदुर्ग जिल्ह्यात असून सर्व परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. दरम्यान या पार्श्वभूमीवर शिवसेना आणि भाजपा नेत्यांनी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. सिंधुदुर्ग जिल्ह्यात पोलिसांनी महसूल विभागाच्या जाचक अटीविरोधात डंपर चालक मालक संघटनांनी पुकारलेल्या आंदोलनाला सर्व पक्षांचा पाठिंबा होता. मात्र काँग्रेसनं हा प्रश्न जाणीवपूर्वक चिघळवला असा आरोप शिवसेना आणि भाजपानं केला. मुख्यमंत्र्यांची भेट घेतल्यानंतर राज्यमंत्री आणि शिवसेना नेते दीपक केसरकर, खासदार विनायक राऊत आणि भाजपा प्रवक्ते माधव भंडारी यांनी आज मुंबईत संयुक्त पत्रकार परिषद घेतली. त्यावेळी त्यांनी वाळू वाहतुकीसंदर्भात जिल्हाधिकारी सूडबुद्धीनं कारवाई करत असल्याचं सांगितलं. या संदर्भात जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षकांवर कारवाईची मागणी मुख्यमंत्र्यांकडे केली असल्याचं ते म्हणाले.
गौण खनिजांच्या वाहतुकीच्या अटी संदर्भात समितीची स्थापना करून याबाबतचा अहवाल दोन दिवसात सादर करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिल्याची माहिती सेना भाजपाच्या नेत्यांनी यावेळी दिली. गौण खनिजाची वाहतूक करणाऱ्या डंपर चालक आणि मालकांचं प्रशासन आणि पोलीस यंत्रणा शोषण करत असल्याचं सांगत सरकार दडपशाही करत असल्याचा आरोप काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नारायण राणे यांनी केलाय. आज ओरोसमध्ये घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. डंपर चालक मालक हे वाळू माफिया नाहीत, मात्र पोलिसांकडून प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून हप्ते घेतले जातात असं त्यांनी सांगितलं. महसूल विभाग आणि पोलिसांकडून जाचक अटी लादल्याच्या पार्श्वभूमीवर आपल्या न्याय्य मागण्यांसाठी आंदोलन करणाऱ्यांवर लाठीमार करण्यात आला. यावेळी सेना भाजपाच्या नेत्यांनी पळ काढल्याची टीकाही राणे यांनी यावेळी केली. यावेळी महसूल मंत्री आणि मुख्यमंत्र्यांशी चर्चा झाली असून दोषींवर कारवाई करण्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिल्याचं राणे यांनी सांगितलं. आंदोलनाची पुढची दिशा उद्या ठरवणार असल्याचंही राणे यावेळी म्हणाले. नंदुरबार जिल्ह्यातल्या नवापूर रेल्वे स्थानकाच्या परिसरात आज पहाटे रेल्वे स्थानक व्यवस्थापक प्रभाकर सिंग यांच्या निवासस्थानावर दरोडेखोरांनी टाकलेल्या दरोड्यात त्यांचा मृत्यू झाला असून अन्य दोन जण गंभीर झाले आहेत. आज पहाटे दोन ते अडीचच्या सुमाराला चड्डी बनियन घातलेल्या टोळीनं सिंग यांच्या घरावर दरोडा घातला. यावेळी त्यांची पत्नी सरिता आणि मुलाला जबर मारहाण केली. उपचारादरम्यान सकाळी नऊच्या सुमाराला प्रभाकर सिंग यांचा मृत्यू झाला. दरोडेखोरांनी दागिने आणि मोबाईलसह अडुसष्ट हजार रुपयांचा ऐवज लुटल्याचा प्राथमिक अंदाज आहे. या प्रकरणी नवापूर पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रभाकर सिंग हे कोलदा रेल्वे स्थानकात स्थानक व्यवस्थापक मास्टर म्हणून कार्यरत होते. मुंबईत गिरगाव भागातल्या फणसवाडी इथे आज एका अरुंद बोरवेलमध्ये अडकून दोन जणांचा मृत्यू झाला. चाळीस फूट खोल असलेल्या बोरवेलमध्ये अडकल्याची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे जवान तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. अग्निशमन दलानं शर्थीचे प्रयत्न करत अडकलेल्या दोघांना बाहेर काढलं, मात्र रुग्णालयात दाखल केल्यानंतर डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. म्हैसाळ सिंचन योजनेचं पाणी जत तालुक्याला अग्रक्रमानं मिळावं या मागणीसाठी जत शहरातली बाजारपेठ आणि दैनंदिन व्यवहार आज बंद ठेवण्यात आले होते. याच मागणीसाठी काही शेतकऱ्यांनी गेल्या आठवड्यापासून बेमुदत उपोषणही सुरू केलं होतं. आजच्या व्यापार बंद आंदोलनादरम्यान पाणी सोडण्याचा प्रश्न येत्या चार दिवसात सोडवण्याचं आश्वासन पाटबंधारे खात्यानं दिलं असून त्यामुळे हे बंद आंदोलन दुपारपर्यंत समाप्त होऊन सर्व व्यवहार सुरळीतपणे चालू झाले. पाण्याच्या मागणीसाठी गेल्या सहा दिवसापासून शेतकऱ्यांनी सुरू केलेलं बेमुदत उपोषणही आज दुपारनंतर मागे घेण्यात आलं आहे. उत्पादन शुल्काच्या विरोधात देशभरात सराफा व्यापारी संघटनांनी बेमुदत संप पुकारलाय. गडचिरोली जिल्ह्यातही गेल्या पाच दिवसापासून सराफा व्यापारी संघटनेकडून कडकडीत बंद पाळण्यात येतोय. सरकारनं सराफा व्यावसायिकांवर लादलेलं उत्पादन शुल्क तत्काळ रद्द करावं अशी मागणी करत आज सराफा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी स्थानिक खासदार अशोक नेते यांना घेराव घातला. तसंच काळ्या फिती लावून केंद्र सरकारचा निषेध नोंदवला. मागणी पूर्ण न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा सराफा संघटनेनं दिला आहे. व्यापाऱ्यांवर अन्याय होत असेल तर यासंदर्भात वरिष्ठांकडे पाठपुरावा करण्यात येईल असं आश्वासन अशोक नेते यांनी यावेळी दिलं.
हे जे बजेट आहे सर्वसामान्यासाठी आहे. मग त्यामध्ये शेतकरी असेल, शेतमजूर असेल, व्यापारी असेल, व्यावसायिक असेल, सर्व वर्गासाठी अतिशय चांगलं हे बजेट आहे आणि याचा फायदा सर्वांना होणार आहे. एवढं चांगलं बजेट आहे. पण असं असताना एकबारी कर वाढवणं हा खरोखर यांच्यावर अन्याय आहे. पण यामध्ये मी स्वतः लक्ष घालून मी तपासणी करतो. असं जर झालं असेल, त्यांच्यावर अन्याय झाला असेल तर स्वतः मी या क्षेत्राचा खासदार म्हणून संबंधित मंत्र्याकडे, संबंधित विभागाकडे मी पाठपुरावा करतो.
अकोल्यातही उत्पादन शुल्काच्या विरोधात सराफा संघटनांनी निषेध सभा घेऊन तसंच मोटरसायकल रॅली काढून निषेध नोंदवला. पुण्यातल्या राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळेच्या पीएचडी करत असलेल्या शहात्तर विद्यार्थ्यांनी एकत्र मिळून बीड जिल्ह्यातल्या दुष्काळग्रस्त भागाचं सर्वेक्षण केलंय. या भागातल्या गरजू लोकांना कोणत्या सुविधांची आवश्यकता आहे त्याची त्यांनी पाहणी केली. या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून दुष्काळग्रस्त कुटुंबांना मदत दिली जाणार आहे. हे शहात्तर विद्यार्थी गेल्या दोन दिवसापासून बीड जिल्ह्यातल्या आष्टी तालुक्यातल्या दुष्काळी भागाच्या सर्वेक्षणाच्या माध्यमातून श्रमदान करत आहेत. या अंतर्गत घरोघरी जाऊन प्रत्येक कुटुंबाची भेट घेऊन समस्या जाणून घेण्याचा ते प्रयत्न करतायत. ही माहिती गोळा केल्यानंतर गरजवंत कुटुंबियांना त्यांची नेमकी गरज ओळखून मदत दिली जाणार आहे. सुडाच्या वातावरणामुळे स्वातंत्र्याचा उपभोग कोणालाच घेता येत नाही, अशावेळी समाजाला दिशा देण्याचं काम आंबेडकरवादी साहित्यिकांनी केलं पाहिजे असं मत शिक्षणतज्ज्ञ रमेश वरखेडे यांनी व्यक्त केलंय. सांगली जिल्ह्यात कवठे महांकाळ इथे आयोजित आंबेडकरवादी साहित्य चर्चासत्रात ते बोलत होते. डॉक्टर अशोक बाबर हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. विजय सगरे यांनी या चर्चासत्राचं उद्घाटन केलं. विकल्या जाणाऱ्या ज्ञानाच्या काळात आज विचारांची बांधिलकी राहिलेली नाही, अशावेळी समाजाला पर्यायी चौकट शोधावी लागेल असं वरखेडे यांनी यावेळी सूचित केलं. या चर्चासत्रात प्राची गुजरपाध्ये, जी के ऐनापुरे, शोभा नाईक यांनी आपल्या भूमिका मांडल्या. बदलत्या काळाची आव्हानं लक्षात घेऊन साहित्य निर्मिती व्हावी अशी अपेक्षा यावेळी व्यक्त करण्यात आली. कोल्हापूर शहरातल्या नूतनीकरण केलेल्या संगीतसूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाचं आणि राजर्षी शाहू कुस्ती मैदानाचं उद्घाटन ज्येष्ठ अभिनेते नाना पाटेकर यांच्या हस्ते आज झालं. उद्घाटन सोहळ्याचं अध्यक्षस्थान पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी भूषवलं. या नाट्यगृहाच्या नूतनीकरणाचं काम दर्जेदार आणि सौंदर्यपूर्ण झालं आहे. उर्वरित कामासाठी लागणारा चौदा कोटी रुपयांचा निधी येत्या जुलैमध्ये मंजूर होईल अशी माहिती पाटील यांनी यावेळी दिली. नाट्यगृह आणि कुस्ती मैदानाबरोबरच राजर्षी शाहू महाराजांच्या जन्मस्थळी जागतिक दर्जाचं संग्रहालय, शाहू मिलच्या जागेवर छत्रपतींचं भव्य स्मारक, श्री क्षेत्र नृसिंहवाडीचा कायापालट करण्याच्या प्रकल्पांचे आराखडे तयार करण्यात आले असून लवकरच ही कामं मार्गी लागतील अशी माहिती त्यांनी यावेळी दिली.
ज्या नाट्यगृहानं माझं भरणपोषण केलं त्याचं उद्घाटन करण्याचा अपूर्व योग मला लाभलाय. महापालिकेनं अतिशय कलात्मक कायापालट केलेल्या या नाट्यगृहाचं सौंदर्य अबाधित ठेवण्याची जबाबदारी प्रत्येकाची आहे, असे उद्गार नाना पाटेकर यांनी यावेळी काढले. शेतकऱ्यांच्या योजना त्यांच्यापर्यंत वेळेवर पोहोचवण्यासाठी संवेदनशीलतेनं काम केलं तर त्यांच्यावर आत्महत्या करण्याची वेळ येणार नाही, असंही ते म्हणाले. आपल्या भाषणात त्यांनी नटसम्राट नाटकाच्या आठवणीसुद्धा जागवल्या. या सोहळ्याला छत्रपती शाहू महाराज, महापौर अश्विनी रामाणे, आमदार हसन मुश्रीफ, सतेज पाटील, राजेश क्षीरसागर, संध्यादेवी कुपेकर, जिल्हाधिकारी डॉ अमित सैनी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. महिलांसंदर्भातील विविध सामाजिक मुद्द्यांबाबत जनजागृती करण्यासाठी मुंबईत आज महिला रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. पर्यटन आणि सांस्कृतिक विभागाच्या प्रधान सचिव वल्सा नायर सिंग यांनी या रॅलीला हिरवा झेंडा दाखवला. जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं विविध सामाजिक संस्थांच्या वतीनं या रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीमध्ये मोठ्या संख्येनं महिला सहभागी झाल्या होत्या. पुण्यातल्या राष्ट्रीय चित्रपट संग्रहालयाचे संस्थापक संचालक पी के नायर यांच्या निधनाबद्दल राष्ट्रीय चित्रपट संग्रहालयात आज श्रद्धांजली सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. माहिती आणि प्रसारण खात्याचे सचिव सुनील अरोरा, राष्ट्रीय चित्रपट संग्रहालयाचे संचालक प्रकाश मगदूम, अभिनेते अमोल पालेकर यावेळी उपस्थित होते. एक हजार चित्रपट आणि लघुपटांचं डिजिटायझेशन योग्य पद्धतीनं करणं हीच नायर यांना खरी श्रद्धांजली ठरेल, अशा शब्दात सुनील अरोरा यांनी आपल्या भावना यावेळी व्यक्त केल्या. नायर यांच्या निधनानं एका बुद्धिमान मार्गदर्शकाला आपण मुकलो आहोत, अशी शोकभावना मगदूम यांनी यावेळी व्यक्त केली. देशातल्या चित्रपटांची समृद्धता नायर यांनी जपून ठेवली, त्यांच्याशिवाय हे काम होऊच शकलं नसतं. त्यामुळे त्यांचा दादासाहेब फाळके पुरस्कारासाठी गांभीर्यानं विचार व्हावा. फाळके पुरस्कार मिळाला तर ती त्यांना खरी श्रद्धांजली ठरेल, असं अमोल पालेकर यांनी यावेळी सांगितलं. आयसीसीच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या आगामी टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत कुठलेही आर्थिक गैरव्यवहार आणि मॅच फिक्सिंगसारखे प्रकार होणार नाहीत याकडे लक्ष असून योग्य ती खबरदारी घेतल्याचं आयसीसीच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे प्रमुख सर रॉनी फ्लँगमन यांनी सांगितलं आहे. आज मुंबईत घेतलेल्या वार्ताहर परिषदेत ते बोलत होते. भारतात सट्टेबाजीला कायदेशीर करायला आपलं समर्थन असल्याचं त्यांनी सांगितलं. व्यवस्थापनाचं उत्तम उदाहरण आणि मुंबईची ओळख असलेले डबेवाले आगामी टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेचा प्रचार आणि प्रसाराचं काम करणार आहेत. यासाठी त्यांच्या डब्यावर आयसीसी टी ट्वेंटीचे स्टिकर तसंच आयसीसी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेचं वेळापत्रक लावण्यात येणार आहे. अशा पद्धतीनं प्रसाराची जबाबदारी भारतीय क्रिकेट नियामक मंडळ आणि आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेनं त्यांच्यावर सोपवली आहे.
बांगलादेश येथे सुरू असलेल्या आशिया टी ट्वेंटी क्रिकेट चषक स्पर्धेत आज भारत आणि बांगलादेश यांच्यात विजेतेपदासाठी झुंज होतीये. मात्र आज संध्याकाळी ढाका येथे पडलेल्या पावसामुळे सामना उशिरा सुरू होण्याची शक्यता दिसून येते. पुढच्या महिन्यात भारतात होणाऱ्या टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेच्या पार्श्वभूमीवर यंदा ही स्पर्धा पन्नास षटकांच्या एकदिवसीय सामन्यांऐवजी टी ट्वेंटी पद्धतीनं खेळवण्यात आली. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेच्या क्रमवारीत भारतीय संघ अव्वल स्थानावर असला तरी बांगलादेशचा क्रिकेट संघही सर्व दृष्टीनं परिपूर्ण दिसून येतोय. त्यामुळे भारताला या लढतीत गाफील राहून चालणार नाही. आम्ही प्रतिस्पर्ध्यांना कोणतीही संधी न देत सर्वोत्तम खेळ करू असा विश्वास भारतीय कर्णधार धोनी यांनी व्यक्त केलाय. तरी स्पर्धा जिंकण्यासाठी आम्ही प्रयत्नांची शिकस्त करू असं बांगलादेशचा कर्णधार मशरफी मुर्तजा यांनी म्हटलं आहे. आणि आता हवामान. अमरावती जिल्ह्यातल्या मोर्शी, धामणगाव आणि चांदूर तालुक्यात आज मुसळधार पावसासह गारपीट झाली. अंगावर वीज पडून दोन व्यक्तींचा मृत्यू झाला असून या अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे तीनही तालुक्यातील गहू आणि संत्रा पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय असं आमच्या प्रतिनिधीनं कळवलं आहे. येत्या अठ्ठेचाळीस तासात विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडेल. मात्र याच काळात उर्वरित राज्यातलं हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल तेहतीस किमान वीस, नागपूर पस्तीस आणि वीस, पुणे तेहतीस आणि सोळा, औरंगाबाद तेहतीस आणि वीस, नाशिक तेहतीस आणि पंधरा, कोल्हापूर पस्तीस आणि बावीस, रत्नागिरी तेहतीस आणि वीस, सोलापूर सदतीस आणि चोवीस आणि अमरावती कमाल पस्तीस किमान एकवीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशाला बलशाली करण्यासाठी महिला सक्षमीकरणासोबतच त्यांना जास्तीत जास्त अधिकार द्यायला हवेत, पंतप्रधान. देशविरोधी घोषणा देणाऱ्यांना समर्थन ही वैचारिक अपरिपक्वता असल्याचं सांगत अरुण जेटली यांची राहुल गांधींवर टीका. गुजरातमध्ये आठ ते दहा दहशतवादी घुसण्याची शक्यता, गुप्तहेर खात्याचा अतिदक्षतेचा इशारा. जिल्हाधिकारी कार्यालयाची तोडफोड केल्याप्रकरणी आमदार नितेश राणे यांच्यासह अडतीस जणांना दहा मार्चपर्यंत पोलीस कोठडी. सिंधुदुर्गातलं आंदोलन काँग्रेसनं जाणीवपूर्वक चिघळवलं, सेना भाजपाचा आरोप, तर सरकार दडपशाही करत असल्याचा नारायण राणे यांचा प्रत्यारोप. नंदुरबार जिल्ह्यात सशस्त्र दरोडेखोरांच्या हल्ल्यात रेल्वे स्थानक व्यवस्थापकाचा मृत्यू. मुंबईत गिरगाव इथे बोरवेलमध्ये अडकून दोघांचा बळी.
आणि आशिया चषक क्रिकेट स्पर्धेच्या अंतिम लढतीत पावसाचा व्यत्यय, सामना उशिरा सुरू होण्याची शक्यता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. रोजच्या जगण्यातला बदल हा पर्यटनाचा ढोबळ अर्थ. मात्र त्याही पलीकडे सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, सुरक्षित पर्यटन आणि आर्थिक विकासाची संधी हे पर्यटन क्षेत्राचे विविधांगी पैलू आहेत. पर्यटन क्षेत्राच्या याच पैलूंवर प्रकाश टाकण्यासाठी राज्याचे पर्यटन संचालक सतीश सोनी आणि गिर्यारोहक आनंद शिंदे यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.